नेता कसा असावा, आमदार कसा असावा, त्यातला कार्यकर्ता कसा असावा, तर मी खरंच सांगेल मंगेश जरा सारखाच असावा. की असा एक कार्यकर्ता आपण ज्याला पुढे केलं, ज्याला आमदार केलं, तो इतक्या हिरिरीने काम करतोय, इतक्या जोरात काम करतोय. आणि मी तर वरती पार्टी करायला ते सांगितलं आहे, नेतृत्वाला सांगितलं की पुढचं आमचं जळगाव जिल्ह्याचं भविष्य आहे भारतीय जनता पक्षात. कारण नेता लागतोच. आम्ही किती वर्ष काम करणार आहोत? झाल्या 6 टर्म, झाल्या 7 टर्म, किती 30-35 वर्षाला आम्ही सतत काम करतो आहोत. शेवटी कुठे कुठे थांबायचं असतं, पण पुढे कोण तेही आपल्यालाच करायचं असतं. आणि पुढे करत असताना काही काही ठिकाणी निर्णय चुकतात, पण काही निर्णय किती योग्य असतात ते तुम्हाला या ठिकाणी दिसलं असेल. मग जर चिंता करू नका, कोणाला काही म्हणू.